नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. नवीन पाच पोलीस चौकीमुळे नागपूरच्या सुरक्षिततेला मिळणार बळ. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे. पाच पोलीस चौकीचे उद्घाटन. नागपूरच्या वाढत्या विस्ताराला लक्षात घेऊन सुरक्षितता आणि सुरक्षा नियोजनाच्या दृष्टीने काही भागांसाठी पोलीस चौक्यांची आवश्यकता होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने दिलेली निर्देश लक्षात घेऊन शहरातील पाच ठिकाणी पोलीस चौकींची उपलब्धता करण्यात आलेली आहे. यामुळे निश्चितच नागपूर शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासह अपघाताचे प्रमाण कमी होईल, असा विश्वास महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. पोलीस आयुक्त कार्यालय येथे आज यांच्या हस्ते या पाच पोलीस चौकीचे दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल, सह पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अप्पर पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे, शिवाजी राठोड, पोलीस उपायुक्त लोहित मतानी, दीपक अग्रवाल, वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. गणेशनगर, कोराडी, कापसी, जामठा, गोंडखैरी, उमरगाव या ठिकाणी पोलीस चौकी साकारण्यात आलेल्या आहेत. पोलीस विभागाच्या यू टर्न ऑपरेशनमुळे वाहतूक सुरक्षित होणार असून अपघाताचे प्रमाण कमी होणार आहे. नागपूर शहर आता आंतरराष्ट्रीय शहर म्हणून नावारूपास आलेले आहे. सुरक्षित नागपूरसाठी युवकांचा सहभाग अत्यावश्यक असून त्यासाठी पोलीस विभागाने युवकांना सोबत घेऊन सुरक्षित नागपूर उपक्रमाला लोकसहभागाची जोड द्यावी, असे आवाहन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाहतूक पोलीस उपायुक्त लोहित मतानी यांनी केले. युटर्न ऑपरेशनमुळे कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत होण्यास मोठा हातभार लागणार असून नागरिकांसाठी वाहतूक सोयीची होईल, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. अजिंक्य महाराष्ट्रासोबत प्रतिनिधी सतीश कडू.